11 महिन्याचा कार्यकाळ
वाढलाच पाहिजे.
11 महिन्याचा कार्यकाळ
वाढलाच पाहिजे.
10% आरक्षण
मिळालंच पाहिजे.
शासकीय सेवेत 10% आरक्षण 25,000 रुपये मानधनात वाढ अरे होत कशी नाही?
मिळालंच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हम सब हम सब हम सब हम सब अरे हमारी मांगे पूरी करो,
एक है. एक है. एक है. एक है. वरना कुर्सी खाली करो.
अरे हमारी मांगे पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
11 महिन्याचा कार्यकाळ
वाढलाच पाहिजे.
11 महिन्याचा कार्यकाळ
वाढलाच पाहिजे.
10% आरक्षण
मिळालंच पाहिजे.
शासकीय सेवेत 10% आरक्षण 25,000 रुपये मानधनात वाढ अरे होत कशी नाही?
मिळालंच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हम सब हम सब हम सब हम सब अरे हमारी मांगे पूरी करो,
एक है. एक है. एक है. एक है. वरना कुर्सी खाली करो.
अरे हमारी मांगे पूरी करो.